श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सगळ्यांचा प्रकट दिन कसा गेला मला नक्की सांगा. यूट्यूब शॉर्ट्समध्ये मी काल ज्यांनी फोटो टाकलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे फोटो शेअर करणार आहे. थोडेफार आलेले आहेत, फार आलेले नाही आहेत, पण जेवढे आले आहेत तेवढ्यांचे नक्की शेअर करणार आहे. सगळ्यांचा प्रकट दिन कसा साजरा झाला सांगायला विसरू नका. आणि मी थोडक्यात अगदी केलेला आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या तब्येत ठीक नाही, पण जेवढा काही केला आहे तो आपल्या सुनेत्राज लाईफस्टाईल या चॅनेलवर मी शेअर करत आहे. त्याची लिंक मी खाली देईन, जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तो नक्की बघा. चॅनलचं नाव माहिती आहे तुम्हाला, सर्च करा यूट्यूबला जाऊन सुनेत्राज लाईफस्टाईल. त्यावर माझा कसा मी स्वामी प्रकट दिन साजरा केला महाराजांचा हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. संध्याकाळी खूप वेळ झाला सगळ्या सेवा करेपर्यंत, त्यानंतर केंद्रामध्ये जाऊन आले, मात्र तिथं शूटिंग करणं अलाउड नसल्यामुळे ते मी काही तिथलं केलं नाही. आणि जे काही आपल्या सगळ्या सेवा उपाय मी सगळे काल केले, पाडव्याचे पण केले आणि त्यामुळं खरंच बरं वाटलं. आपण जेव्हा सेवा करतो आपल्याला त्यातून काही मिळो अगर न मिळो, पण सेवा करण्याचं जे समाधान असतं ते अलौकिक असतं असं मला तरी वाटतं. चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या की चैत्र महिन्याच्या सेवा सांगा. चैत्र महिना सुरू झालेला आहे, यावर्षी आठच दिवसांचा चैत्र महिना आहे आणि त्यामुळे आपल्याला सेवा करायला एक दिवस फक्त कमी मिळत आहे. त्यात काही महिलांच्या अडचणी असतील, काही महिलांना सुतक असू शकतं, अशा वेळेस तुम्ही नाही सेवा करू शकत, पण पिरियडचे पाच दिवस सोडून, चार दिवस सोडून तुम्ही सेवा करू शकता. आता खूप महिलांचा प्रश्न येतो, ताई पाचव्या दिवशी सेवा करू शकतो का? तर हो, चौथा दिवस हा आपल्या तो जो काळ असतो तो संपण्याचाच दिवस असतो. त्यानंतर जरी तुम्हाला पाचव्या दिवशी थोडाफार त्रास होत असेल तरीही तो दिवस त्यामध्ये धरला जात नाही, म्हणजे विटाळामध्ये धरला जात नाही. त्यामुळे खूप आपण सर्व देवांच्या सेवा पाचव्या दिवशी करू शकतो जर असे काही महत्त्वाचे दिवस आले. मात्र घरातली देवपूजा म्हणाल आणि जर तुम्हाला त्रास होत असेल तर पाचवा दिवस टाळून आपण सहाव्या दिवशी करू शकतो. कारण म्हणजे एवढं काही नाहीये की महिन्याचे पाच दिवस पूजा नाही घडली. अजून एक प्रश्न मला कायम असतो की ताई मला दोन मुली आहेत, मग एकूण आमचे एवढे एवढे दिवस जातात तर काय करायचं? तर मी तुम्हाला सांगते की जोपर्यंत मुलींचं लग्न होत नाही तोपर्यंत त्यांच्या त्यांचा पिरियड हा चालतो. तसं तर महिलेचा पिरियड हा शुभच आहे, तो कुठूनही अशुभ किंवा वाईट नाहीये, फक्त आपल्यालाच ते मनाला पटत नाही म्हणून आपण ते पाळतो. आणि मुलींचा पिरियड तर चालतोच चालतो, काहीही होत नाही. तुम्ही स्वतःचा पाळा, तुम्हाला दोन मुली, तीन मुली, एक मुलगी जे काही असेल त्या दिवसांमध्ये तुम्ही सर्व सेवा करू शकता.
कारण मुलं ही देवाघरची फुलं असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे त्यांनी चुकून अगदी देवघरासमोर गेलं, तुम्हाला हात लावला, शिवताशिवत झाली, काहीही होत नाही. त्यामुळे एकूण म्हणजे सगळ्यांचं हे म्हणणं पडतं की चार त्रिक बारा दिवस, दोन मुली असतील तर तिघींचे मिळून बारा दिवस, मग सेवेला किती दिवस राहिले? तर मी तुम्हाला तोही प्रश्न क्लिअर करते की जावा वगैरे तुम्ही असाल तर एका जावेला असेल तर दुसऱ्या जावेने सेवा केली तरी चालते, दोन मुलींना असेल तर आईने सेवा केली तरी चालते, आईला असेल मुलींनी सेवा केली तरी चालते. कारण परमेश्वरानं असं कुठंही लिहिलेलं नाहीये की तुम्ही मला हे करू नका, म्हणजे ज्याला आहे त्यांना हात लावू नका, पण ज्यांना नाहीये त्यांनी सेवा करायला काहीच हरकत नाही. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल हमखास असं मला वाटतं. आणि आता मी चैत्र महिन्याच्या सेवा थोड्याफार तुम्हाला ज्या सांगणार आहे, कुलदेवीच्या सेवा ज्या आपल्या महिलांना म्हणजे कुळ स्त्रीला घरातल्या करायच्या आहेत, अशा सेवा तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला जितके दिवस जमेल चैत्र नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायला विसरू नका. रोज तुम्ही फक्त एकवीस वेळा, मी नाही म्हणत की तुम्ही एकवीस वेळा श्री सूक्त म्हणा, एकवीस वेळा श्री कुलदेवताय नमो नमः म्हणत तुम्ही या तीन बोटांनी कुंकुमार्चन चरणांपासून ते तिच्या चेहऱ्यापर्यंत डोक्यापर्यंत असं कुंकुमार्चन फक्त एकवीस वेळा म्हणा. श्री कुलदेवताय नमो नमः. आता मला माझ्या कुलदेवीचं नाव माहिती आहे, श्री बनशंकरी देवता कुल श्री बनशंकरी देवताभ्यो नमो नमः असं म्हणत कुंकुमार्चन करायला विसरू नका. ज्यांच्याकडे कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती काहीही नाही त्यांनी श्रीयंत्रावर दररोज कुंकुमार्चन करा, फक्त एकवीस वेळा, तीन मिनिटाचं काम आहे. तेच कुंकू परत परत वापरलं तरीही चालेल, नवीन कुंकू वापरलं तरीही चालेल, मात्र ते कुंकू घराच्या बाहेर जाता कामा नये, आपल्या घरातच ते कुंकू वापरायचं आहे. जितक्या वेळा तुम्ही ते कुंकू वापराल तितकी त्यातली शक्ती वाढते, पॉवर वाढते, सिद्ध होतं ते कुंकू. आणि रोज त्याचा एक टिळा कपाळी लावा. चैत्र नवरात्रीमध्ये ही सेवा चुकवू नका, रोज कुंकुमार्चन करा, तुम्हालाही समाधान मिळेल आणि तुमच्या घरामध्ये सेवाही घडेल. त्याचप्रमाणे आपली जी कुलदेवी आहे त्या कुलदेवीचा रोज एक माळ जप एवढ्या नवरात्रीत तरी करा. तसं म्हटलं तर वर्षभर कुलदेवीचा जप आपण केलाच पाहिजे, अकरा वेळा तरी. मी एक एक माळ तुम्हाला सल्ला देणार नाही, कारण मला स्वतःला माहिती आहे जर आपण सगळे जप करत बसलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही. आपण कामही करतो आणि आपण घरही सांभाळतो. पण तुमच्या मनात किंवा तुम्ही स्वयंपाक करत असाल तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन, किंवा नसेल माहिती कुलदेवी, श्री कुलदेवताभ्यो नमो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमो नमः, श्री कुलत श्री कुलदेवताभ्यो नमो नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमच्या कुलदेवीची अखंड कृपा तुमच्यावर यामुळे राहील. त्याचप्रमाणे कुलदेवीला दररोज या नऊ दिवसांमध्ये कांदा लसूण विरहित नैवेद्य, म्हणजे तसं म्हटलं तर कुलदेवीला पुरण आणि कुलदेवीला खीर या दोन्ही गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तर तुम्ही रोज एक चमचाभर रव्याची, चमचाभर शेवयांची, रव्याची खीर किंवा शेवयाची खीर, तांदळाची शक्यतो टाळा, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये तांदळाची खीर ही पितृंना नैवेद्य दाखवला जातो, म्हणून शक्यतो शेवया, साबुदाणा, मखाने किंवा रव्याच्या खिरीचा रोज एक चमचाभरच नैवेद्य करा आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस तो दाखवा. नसेल जमत रोज एक मिठाई आणा कोणतीही, त्या मिठाईचा नैवेद्य आणा. घरात खोबऱ्याची बर्फी करू शकता. पांढऱ्या रंगाच्या कोणत्याही गोष्टीचा नैवेद्य लक्ष्मीला, कुलदेवीला. पुरण तुम्ही नवरात्रीतल्या नऊ दिवसात एक दोन दिवस तुम्ही पुरण घालू शकता, पुरणाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. चैत्र नवरात्रीमध्ये घरातल्या मुलींना एक दिवस तरी तुमच्या घरातल्या मुलीची, जी तुमची मुलगी आहे तिची तुम्ही पूजा करा. म्हणजे अर्थातच नऊ वर्ष दहा वर्ष इतक्याच मुलींची, त्याच्या पुढच्या मुलींची नाही, ज्या अगदी ज्यांचा मासिक धर्म होत नाही अशा मुलींची तुम्ही पूजा करा. घरामध्ये आवर्जून जी सवाष्ण येईल, कोणत्या रूपात येईल, कुलदेवीच्या रूपात येईल सांगता येत नाही. या चैत्र नवरात्रीमध्ये जी कोणी महिला तुमच्या घरी येईल, भले ती तुमच्या घरात काम करणारी, आपल्याला मदत करणारी स्त्री असू दे, म्हणजेच मावशी असू दे, तिला हळदी कुंकू थोडंसं दूध दिल्याशिवाय पाठवू नका. गजरा, गजऱ्याचं सुद्धा या नऊ दिवसात जर तुम्ही शुक्रवार, आता आजच शुक्रवार आहे, संध्याकाळी कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन कुलदेवीला गजरा, चणे आणि हळदी कुंकू याचा नैवेद्य दाखवा. चैत्र नवरात्रीमध्ये ओटी अवश्य भरा कुलदेवीची. ओटी कशी भरावी याचा व्हिडिओ पाहिजे असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की सांगेन. पण माझ्या मते सगळ्या महिलांना माहीत असतं की ओटी कशी भरावी. कुलदेवीची ओटी अवश्य भरा. घरात या नऊ दिवसात घरातल्या मुलींना अत्यंत जास्त मान द्या, मुलींना कायमच मान द्या, पण या नऊ दिवसात तर साक्षात लक्ष्मी म्हणजे मुलगी तुमच्या घरात असते, तिला मान द्या. संध्याकाळच्या वेळेत दररोज रामरक्षा म्हणा, आठवणीने रामरक्षा या नऊ दिवसात म्हणा. जय श्रीरामचा जप करा, म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम, आणि श्रीराम जय राम जय जय रामचं झाल्यावर श्री हनुमंताय नमः किंवा श्री चैतन्य हनुमंताय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. करा, म्हणजे अकरा अकरा वेळा करा, कुठलाही जप अकरा वेळा करा, पण करा. या सगळ्या गोष्टी केल्यामुळे रामरक्षा म्हणत तुमची जी विभूती असती ती सगळ्यांना लावा आणि घरामध्ये फुंका. तुमच्या घरामध्ये कोणताही अडथळा तुमच्या कामांमध्ये येणार नाही. तर अशा पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये त्याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकता. दररोज एक जरी तुम्ही अध्याय वाचलात त्यातला तरीही बास आहे. काही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं चांगलं. या मताची मी आहे की तुम्ही नऊ पारायण, अकरा पारायण दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणजे पारायण नाही, पाठ एवढे सगळ्यांना जमणार नाहीत, पण रोज एक अध्याय वाचा, रोज थोडं थोडं वाचा. काही कर न करण्यापेक्षा थोडंफार करा. तुम्हाला जितका वेळ देता येईल तेवढा द्या. दररोज देवपूजा करा. कुलदेवीचं मंदिर तुमच्या आसपास असेल, जवळ असेल, अवश्य जाऊन या. त्याचप्रमाणे रामाच्या मंदिरामध्ये रोज जाऊन या, हनुमंताच्या मंदिरामध्ये रो हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन या आणि लक्ष्मीच्या मंदिरामध्ये पण जर शक्य असेल तर जाऊन या. अशा पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये महिलांनी या सेवा केल्या तर तुमच्या घरात धन, सुख, समृद्धी आपोआपच येईल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील ही आशा व्यक्त करते. सगळ्यांना कुलदेवीने सगळ्यांना भरभरून द्यावे, ज्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात हीच मी कुलदेवी चरणी प्रार्थना करते आणि महाराजांचरणी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक द्या, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे सुनेत्रास लाईफस्टाईलवरचा आजचा व्हिडिओ बघायला विसरू नका, ज्यामध्ये मी महाराजांचा आपला कालचा प्रकट दिन थोडक्यामध्ये कसा साजरा केला आहे. अर्थातच मी त्यात नैवेद्य वगैरे दाखवला नाहीये, कारण त्यानंतर मी स्वयंपाक केला आणि त्यानंतर मी नैवेद्य दाखवला, त्यामुळे पुरणाचा आणि बेसन लाडू मी विकत आणले होते, केलेले नव्हते. त्या नैवेद्याचा व्हिडिओ मी केलेला नाही, अर्थात त्यामध्ये फक्त सेवेचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो तुम्हाला त्यामध्ये दाखवला आहे, तो आवर्जून बघा. ही नम्र विनंती करते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.